सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ते ताहाराबाद, संत मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा. संत महिपती महाराज यांच्या दर्शनासाठी आज दिंडी गोपाल काल्याला श्री क्षेत्र ताराबादमध्ये दाखल झालेली आहे. मुरलीवाला आडवाटाला, मुरलीवाला आडवाटाला, पाणी अशी जाता घागर घेऊनी, पाणी अशी जाता. आपण पाहत आहात आता संत महिपती महाराजांचे हे श्री क्षेत्र ताहाराबाद. संत महिपती महाराजांच्या कृपेने हे पंढरपूर पावन झालेलं हे श्री क्षेत्र ताहाराबाद. ह्या ठिकाणी साक्षांत पांडुरंग संत महिपती महाराजांच्या भेटीसाठी येत असतात आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी सर्व वारकरी ह्या ठिकाणी गोपालकाल्याला दर्शनासाठी, संत महिपती महाराजांचे दर्शनासाठी आणि पांडुरंगाचंही दर्शन घडतं. म्हणून ह्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त ह्या ठिकाणी गोपालकाला असे हे यात्रेला नाव दिलेलं आहे आणि या यात्रेला गोपालकाला असं म्हटलं जातं. आपण पाहत आहात हे संत महिपती महाराजांचं हे श्री क्षेत्र ताहाराबाद. मुरलीवाला
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
मला आडवाटाला.
या माऊली, आवाजाच्या दिशेने या आणि गाडीच्या दिशेने या.
आमचे हरिभक्त परायण सुभाष महाराज बेलदारे या ठिकाणी दिंडी घेऊन आलेले आहात. संत महिपती महाराज श्री क्षेत्र ताहाराबाद ह्या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरीची दिंडी आज दाखल झालेली आहे. आपण पाहत आहात सर्व वारकरी मोठ्या आनंदाने ह्या ठिकाणी. चला माऊली चला, ह्या ठिकाणी दाखल झालेली आहे. चला चला चला, आले का सगळे, आले का? ह्या ठिकाणी आपण पाहत आहात ही संत कवी महिपती महाराज देवस्थान ट्रस्ट ताहाराबाद ची ही कमान. विठ्ठला पांडुरंग. आपल्याला कमानीतून जायचं. ते काढतील का गेट? काढतील का?
कोणतं?
होय, गेट काढतील का ते? मी काय म्हणतो, हे गेट काढतील का जायला?
का इकडून न्यायचा रथ? ते विचारून पाहावं लागेल कोण आहे आपलं पुढं. चला इकडून, चला घ्या इकडून घ्या. रथ पाठी मागे थांबायचं का? अ माऊली रथ येऊच तर थांबा थांबा, आपण थांबा, ते बरोबर काढते. रथाला येऊन द्यावं लागेल ना.
थांबा.
रथ येऊ द्या, रथ येऊ द्या, रथ लय मागे आहे. रथ येऊ द्या, रथ येऊ द्या, काढा ना म्हणा रथ. हो, आमचे हरिभक्त परायण बाबा महाराज या ठिकाणी तांबेरेपासून ते सायकलवर आलेले आहात. आता सायकलवरची दिंडी कोणाची राहिली नाही, पण अजून आमचे बाबा महाराजांची दिंडी आज प्रत्येक वर्षी सायकलवर येत आहे. आपण पाहत आहात. राहू द्या, इकडे रस्त्याने काढायचं आहे आपल्याला, आपल्याला इकडून घेऊ. रथ यायचा इकडून घ्या तुमची गाडी, रथ इकडून येणार आहे. मुरलीवाला आडवा टाला, जय हरी माऊली. आडवा टाला, आहा गवळणीला गवळ सांगती, आहा या गाडीना जाम केलं, आहा गाडीना जाम. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, रपा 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 रव रव रप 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 रपा, आहा येऊ द्या पटापटा, आहा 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 येऊ द्या, आहा येऊ द्या. गवळणीला गवळ सांगत, आहा गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला, असं करा ना शिवदेला, गवळण सांगती गवळणीला, आहा आहा नीला गवळण सांगती गवळणीला गवळण सांगती, आहा गवळणीला गवळण सांगती, आहा गवळणीला गवळण सांगती, आहा
वन घेऊन ताटी नंद घरी झाली दाटी.
नंद घरी झाली दाटी,
वन घेऊन ताटी नंद घरी झाली दाटी.
काय सांगती, काय सांगती, नीला गवळण
गवळणीला सांगती गवळणी लागवळ सांगती, गवळण सांगती गवळणी लागवळ सांगते, गवळण सांगती गवळणी लागवळ सांगते.
आहा. एक धावी एकी पुढे,
वाटी वाटी सुंट भडे, एक धावे एकी पुढे, वाटी सुंट भडे,
आहा.
एक धावे एकी पुढे, वाटी वाटी सुंट भडे.
काय सांगती? काय सांगती?
सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी लागवळ सांगती, लागवळ सांगते, सांगती गवळणी लागवळ सांगते.
आहा. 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 आहा.
ऐशी गल बल झाली, दाची झाली हेल झाली, ऐशी गल बल झाली,
अशी गलबल झाली,
गल बल झाली, दाची झाली हेल झाली, ऐशी गल बल झाली, दाची झाली हेल झाली.
काय सांगती? काय सांगती?
सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी लागवळ सांगती.
आहा. आहा.
सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला,
गवळण सांगती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
सांगती
काय सांगती? काय सांगती?
सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी लागवळ सांगती, सांगती गवळणी
आहा. लागवळ सांगती.
सोन्याने नाण्याने डाग दागिन्याने राधेला सजवला, सोन्याने नाण्याने डाग दागिन्याने राधेला सजवलं, राधेला सजवलं न राधेचं लगीन
ठरवलं, राधेला
ठरवलं न राधेचं लगीन ठरवलं.
सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं राधेला सजवलं, सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधेचं लगीन ठरवलं,
राधेला सजवलं, राधेचं लगीन ठरवलं. हल्ली रे
हॅलो हॅलो, चालू चालू.
नाण्यानं वा सोन्यानं नाण्यानं डाग दागिन्यानं राधेला सजवलं,
राधेला सजवलं न राधेचं लगीन ठरवलं, राधेला न राधेचं लगीन ठरवलं.
सोन्यानं नाण्यानं डाग राधेला सजवलं, सोन्याला नाण्यानं डागडागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं, राधेला लगीन ठरवलं, राधेला सजवलं, राधेला लगीन ठरवलं.
पाण्याची
ओ घागर घेऊन पाण्याची जाता,
वाटेवर ते कान्हा उभा होता.
हो नाचा.
सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं राधेला सजवलं, सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं राधेला सजवलं, राधेला सजवलं,
राधेचं लगीन ठरवलं, राधेला सजवलं, राधेचं लगीन ठरवलं.
मथुरेशी जाता,
घेऊन मथुरेच्या
वाट्यावर कान्हा उभा होता.
राधेला सजवलं, डागाडागिन्यानं राधेला सजवलं. आमचे हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुसमाडे आज संत महिपती महाराजांच्या ठिकाणी मोरेश्वर महाराजांची दिंडी घेऊन दाखल झालेले आहात. आपण हे दृश्य पाहत आहात.
तुकाराम पंढरीनाथ ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
भगवान की जय, जय घोष.
सर्व वारकरी
एक जय घोष द्या ना.
रथीतच राहणारे झेंड्याच्या पाठीमागे चला. शिवा संदीप, शिवा कुठे?
रामनामाचा एक जय घोष द्या. या इथं. चला, चपला घे दिला तीन ट्रॅक्टर मध्ये ठेवू. चला, ट्रॅक्टर मध्ये ठेवा. रामनामाचा एक जय घोष द्या इथं. लगेच. राधेला सजवलं, राधेचं लगीन ठरवलं.